अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सत्यनारायणाची पूजा ह्याची मांडणी आपण कशी करावी आणि ह्यामध्ये मी व्यवस्थित मांडणी वगैरे केलेली आहे, तर तुम्हाला मला ते दाखवायचं होतं, त्यामुळे मी विचार केला की चला तुम्हाला दाखवू की कसं काय करायचं असतं. तर ह्या व्हिडिओमध्ये फक्त मी मांडणी करत आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूजा सांगेल की कशी पूजा करतात आणि काय काय करतात. आता इथे तुम्ही बघू शकता मी जागा स्वच्छ करून घेतलेली आहे, चौरंग घेतला आहे, त्यावर एक वस्त्र घेतला आहे देवासाठी आणि तो वस्त्र व्यवस्थित चौरंगावर मांडला आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तो वस्त्र टाकायच्या आधी आपल्याला आपले केळीचे खुंटं आपण आणतो किंवा मग आंब्याच्या डहाळ्या, केळीचे खुंटं शक्यतो मी जेव्हा खूप मोठी पूजा होते घरात श्रावण महिन्यात वगैरे तेव्हा मी केळीचे खुंटं वगैरे बांधते, पण जेव्हा घरच्या घरी मी पूजा करते सत्यनारायणाची त्यावेळेस मी आंब्याचे डहाळे जी मिळतात ती आंब्याची डहाळे घेऊन येते. एक जुडी मिळते ज्यामध्ये 4 डहाळे येतात आणि त्या चारी बाजूला आपण व्यवस्थित बांधू शकतो आणि ते डहाळे बांधल्याने खूप सुंदर आपली पूजा आणि खूप सुंदर दिसते आणि त्याचबरोबर एक मस्त प्रसन्न आपलं वातावरण होतं. तर ह्या प्रकारे तुम्ही ते आंब्याची डहाळी अशी 4 दोरे घ्या चारी बाजूनी, सुतळी वगैरे वापरू नका, शक्यतो नाडी वगैरे अशा गोष्टी वापरा आणि त्यांनी तुम्हाला चारी बाजूला ते बांधून घ्यायचं आहे. मी फक्त मागच्या 2 बाजूला बांधलं आहे, पुढच्या 2 बाजूला मी फक्त ग्लासमध्ये पानं ठेवली होती, ते पुढे तुम्हाला दिसेलच. आता ह्या पद्धतीने मी इथे हे बांधून घेत आहे. व्यवस्थित बांधून घेतलं म्हणजे कसं होतं ते निघत नाही आणि व्यवस्थित पण दिसतं, छान दिसतं आणि आपली जी पूजा आहे ती खूप सुंदर दिसते. या प्रकारे तुम्हाला ते व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. मागच्या बाजूला मी लावून घेतलं आहे म्हणजे त्याच्यानी कसं होतं तुमची जी समय आहे ती व्यवस्थित बसतं, कळस छान दिसतो. त्यामध्ये सत्यनारायणाचा फोटो तुम्हाला ठेवायचा आहे, तो फोटो पण तुम्हाला व्यवस्थित मध्यभागी ठेवता येतो. अशा रीतीने व्यवस्थित तुम्हाला ते मांडून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमची पूजाची जी विधी आहे ती चालू करायची आहे. आता याआधी तुम्हाला मी साहित्य काय काय घेऊन ठेवलेले आहे ते मी सांगून देते. ते साहित्यांचा फोटो काढायचा राहिला त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते. तर ह्यामध्ये मी पावशेर तांदूळ, पावशेर गहू, त्याचबरोबर 5 फळं, 20 ते 25 पानं, त्यानंतर तुळशीपत्र, दुर्वा, बेल या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहे. तर आता बघा तुम्ही ह्याच्यावर मी वस्त्र मांडला आणि त्यानंतर सत्यनारायणांचा फोटो ठेवला आहे. मी हा फोटो आणून घेतला आहे, म्हणजे दरवेळेस मला पूजेला लागतोच, त्यामुळे मग हा फोटो व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मग तो तिथे मांडायचा आहे. आता इथे तुम्ही म्हणाल की तुम्ही दिवा लावला नाहीये, तर इथे मी माझ्या देवाऱ्याच्या शेजारी मी ही पूजा मांडते तर माझ्या देवाऱ्यात मी दिवा लावलेलाच होता, त्यामुळे मी तिथं दिवा लावून घेतलेला आहे. समई मी नंतर लावणार आहे, कारण कसं होतं ती पानं वगैरे असतात, मग त्या पानांमुळे आणि सगळं व्यवस्थित मांडण्याच्या वेळेस थोडासा हात लागू शकतो, म्हणून मी देवाऱ्यात दिवा लावून घेतला आणि त्यानंतर पूजा मांडायला सुरुवात केली. आता इथं मी रास मांडते आहे. ते आपण असं ते हे असं डिझाईनसारखं करतो, मला त्याचा शब्द आत्ता आठवत नाही आहे. त्या पद्धतीने आपल्याला तिथे ते असं व्यवस्थित गव्हाची रास करून घ्यायची आहे. आपण हे असं गौरीच्या वेळेस वगैरे करतो बघा, हे शुभ असतं. अशा पद्धतीने तुम्हाला ते रास मांडून घ्यायची आहे. मध्यभागी मी गव्हाचं एक छोटंसं गव्हाचं एक हे केलेलं आहे, त्यावर कळस ठेवणार आहे. त्या कळसाला आपल्याला 5 बोटं कुंकुवाची लावायची आहे, गंधाची लावायची आहे. तर ते तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून व्यवस्थित तुम्ही पाची बाजूला ते कुंकू लावून घ्यायचं आहे. हे शुभ असतं, त्यामुळे कुंकू लावून घ्या. आणि मधलं जे असतं त्याला खाली हळद लावा, म्हणजे ते व्यवस्थित आणि छान दिसतं. चंदनाचं टिळा लावला किंवा गंधाचा लावला तरीही चालेल. आता तुम्हाला 5 पानं घ्यायची आहे आणि ती 5 पानं ह्या कळसात ठेवायची आहे आणि त्यावर तुम्हाला आता नारळ ठेवायचा, सॉरी त्यावर नारळ नाही, त्यावर तामण ठेवायचं आहे. ते तामण म्हणजे आपलं जे पीठ असतं, म्हणजे जी पीठ म्हणजे जी जागा, ते व्यासपीठ आपण म्हणू शकतो, ज्यावर आपण बाळकृष्ण ठेवणार आहोत, ते व्यासपीठ आपण त्यांचं तयार करत आहोत. तर तिथे त्याच्यावर मी 5 पानं ठेवली आहे आणि त्यानंतर एक छोटंसं तामण घेतलं आहे आणि त्या तामणावर व्यवस्थित पूर्ण तामण ते तांदळाने भरून घेतलेलं आहे, कारण तांदळावरच ती रास ते पीठ जे आहे ते व्यासपीठ आहे ते व्यवस्थित बनतं. तर अशा पद्धतीने मी तामण घेतलं आहे. चांदीचं तामण आहे, तुमच्याकडे मोठं असेल मोठं वापरू शकता, सुटसुटीत व्यवस्थित बसेल. माझ्याकडे हे होतं म्हणून मी ते वापरलं, काही हरकत नाही. अगदी तुम्हाला सांगते, आपले जे पुजारी किंवा गुरुजी जशी पूजा मांडतात तशीच पूजा खूप सुंदर पद्धतीने मांडल्या जाते आणि त्याचबरोबर खूप सोप्या पद्धतीने मांडली जाते. ह्यामध्ये अजिबात तुम्हाला काही अवघड नाहीये. आता तुम्हाला बघा काय करायचं आहे, 9 ग्रहांच्या सुपाऱ्या तुम्हाला तिथे ठेवायच्या आहे त्या तांदळाच्या राशीवर जे तुम्ही तामण त्यावर ठेवलेलं आहे त्यांची सुद्धा पूजा आपल्याला सत्यनारायणाच्या पूजेच्या वेळेस करावी लागते. त्यामुळे त्या तामणामध्ये मी तांदूळ पूर्ण भरून घेतलेले आहे आणि त्यावर 9 ग्रह म्हणजे 9 सुपाऱ्या आजूबाजूला गोल करून अशा ठेवलेल्या आहेत. तर त्या 9 ग्रहांच्या सुपाऱ्या असतात. यानंतर आपल्याला अजून एक कळस जो आहे, मंगल कलश तो इथे मांडायचा असतो, तो इथे करायचा, आपण आपल्याला स्थापित करायचा असतो. तर त्यामध्ये खाली मी एका डिशमध्ये तांदूळ घेतले आहे, त्यावर तांब्या घेतला आहे आणि त्याला 5 बोटं ओढली आहे. त्यावर 5 पानं ठेवून मी नारळ त्यावर ठेवून कळस हा मांडून घेतलेला आहे, कळस हा स्थापित केलेला आहे. त्यानंतर आपल्याला 5 विडे पुढे ठेवायचे आहे देवाच्या समोर. 5 विडे जे प्रसाद म्हणून आणि त्याचबरोबर विडा म्हणून आपण तिथे ठेवतो, तर ते पानं मी तशी ठेवून घेतले आणि नंतर त्यावर सगळ्या गोष्टी ठेवणार आहे. आता आपण गणपतीची स्थापना जिथे करणार आहोत तिथे एक छोटीशी रास म्हणून तांदळाची रास तिथे केलेली आहे मी. त्या तांदळाच्या राशीवर आपल्याला सुपारी किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती, मी मूर्ती नव्हती घेतली, मी फक्त सुपारी घेतली होती, त्यामुळे मी फक्त तिथे सुपारी घेतली आहे. तिथे तुम्ही दक्षिणा ठेवा, त्याच्यावर मग ती सुपारी ठेवा, म्हणजे तुमची ती गणपतीची तिथे स्थापना होईल. आत्ता तुम्ही तिथं फक्त सगळं ठेवून घ्या, नंतर आपल्याला ते घ्यायचं आहे, त्याचा आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि परत ते तिथे पूजाविधी करून ठेवायचं आहे. त्यामुळे आत्ता तुम्ही तिथे ठेवलं तरीही चालेल, काहीही हरकत नाहीये. त्यानंतर आता तुम्ही बघू शकता विड्यावर मी सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवून घेतेय, जसं काही पैसे, सुपारी, हळकुंड, खारी, खोबरं, बदाम, या ज्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी 5 गोष्टी आपण विड्यावर मांडतो त्या सगळ्या मी विड्यावर मांडून घेत आहे. या व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला हे व्यवस्थित मांडून घ्यायचं आहे. विड्याला 2-2 पानं घ्यायची आहे, एक एक पान घ्यायचं नाहीये, 2-2 पानं घ्यायची आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला तो विडा मांडायचा आहे. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला इथे थोडीशी पुढे जागा ठेवायची आहे ज्यावर तुम्ही तुमची फळं ठेवणार आहात. 5 फळं तुम्हाला घ्यायची आहे, कोणतीही प्रकारची 5 फळं घेतली तरीही चालेल, त्यामध्ये असं काही नाहीये. जी 5 फळं तुमच्याकडे उपलब्ध असेल ती 5 फळं तुम्ही ठेवले तरीही चालेल. आता हे फळं ठेवायच्या आधी मी बाळकृष्ण घेतला आणि तो आपल्या व्यासपीठावर त्यांना बसवलं आहे, त्यांना तिथे स्थापित केलेलं आहे. पण आपल्याला पूजाविधी अजून करायची आहे, अभिषेक करायचा आहे, पण फक्त आपण तिथे ते ठेवत आहोत कारण आपल्याला पूजा व्यवस्थित आधी मांडून घ्यायची आहे. अभिषेक केल्यानंतरच त्याची तिथं स्थापना होते. आता तुम्ही बघू शकता मी फळंसुद्धा मांडून घेतलेली आहे. डाळिंब आहे, सफरचंद आहे, संत्री आहे, चिक्कू आहे आणि आंबा आहे. अशा प्रकारचे 5 फळं मी तिथं मांडून घेतलेली आहे. त्यानंतर माझ्याकडे 2-2 3-3 पानं उरलेली होती, तर पुढच्या बाजूला कसं मी का बांधलं नाही आता तुम्हाला मी सांगते बघा. पुढच्या बाजूला जर का बांधू शकता तुम्ही, ह्या बाजूला बांधू शकता, म्हणजे मग ते होणार नाही. पण पुढच्या बाजूला मी ग्लासमध्ये पानं ठेवली आणि त्या दोन्ही साईडला ठेवली, कारण ते छानही दिसतं. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण पूजा करतो, अभिषेक करतो, तर ती पानं मधी मधी येतात कारण ती छोटी आहे. जेव्हा केळीचे खुंट लावतो ती उंच असतात, त्यामुळे त्यांनी आपल्याला काही प्रॉब्लेम होत नाही, त्रास होत नाही. आणि श्रावण महिन्यात जेव्हा मी पूजा करते तेव्हा मी प्रॉपर मंदिर आणते. जे मंदिर भेटतं आपल्याला बघा, लाइटिंगचं मंदिर भेटतं, ते मंदिर आणते. त्यावेळेस मग ती पूजा खूप छान पद्धतीने सुंदर होते आणि त्याला ते खुंटं वगैरे असले की ते खूप सुंदर दिसतात. तसं तुम्ही चौरंगाला पण खुंटं वगैरे बांधू शकता, काही हरकत नाहीये. पण कधी कधी काय होतं, ते खुंटं वगैरे पडतात, त्यामुळे ते तुम्हाला व्यवस्थित बांधला गेलं तरच आहेत. आणि तुम्ही जर का महिन्याला पूजा करत असाल तर ती पूजा तुम्ही अशा पद्धतीने आंब्याची डहाळं बांधून केली तरीही चालण्यासारखं आहे, काहीही त्यात हरकत नाही आहे. तर अशा पद्धतीने मी माझ्या साईडला बघा ग्लासमध्ये ती पानं लावून घेत आहे. आणि कसं असतं, पूजा मांडता मांडता बऱ्याचशा गोष्टी असतात त्या आपल्याला आठवतात, त्या कराव्या लागतात, म्हणून इथे सगळ्या गोष्टी मी करते आहे. आता मी फुलं वगैरे फुलं वाहून घेते आहे. एक दोन ठिकाणी आपण फक्त आता इथे फुलं वाहणार आहोत, कारण पूजा करताना अभिषेक करताना सुद्धा आपल्याला फुलं व्हायची आहेत, त्यामुळे सगळी फुलं आत्ताच वाहून उपयोग नाही आहे. आता इथे कसं आहे, आपल्या सत्यनारायण देवांना हार, त्याच्याबरोबर फुलं, त्यामुळे एक फुल मी तिथं तो ठेवला होता. आणि तुम्ही आता मला कमेंट कराल की ते तिथं ते स्विच बोर्ड आहे, सगळ्या गोष्टी मला माहिती आहे. पुढे तुम्ही कमेंट केली किंवा नाही केली तरी मी आधीच तुम्हाला सांगते, ते स्विच बोर्ड ऑलरेडी तिथं आहे आणि त्यामुळे आता मला तिथे पर्याय नाही आहे, मला तिथे काही ठेवताही येत नाही. त्यामुळे मला कुठलाही फोटो असो, कुठल्याही गोष्टी असो, तिथे टेकून ते तिथे राहतच, त्यामुळे मी काहीच करू शकत नाही. त्यामुळे त्या पद्धतीने मला तिथे ते ठेवणं आलं आहे, म्हणजे त्यासाठी मला दुसरा पर्यायच नाही आहे, त्यामुळे ती गोष्ट तिथं आहे. तर त्यासाठी नक्कीच तुम्ही असे कमेंट्स करू नका की तुम्ही तिथे ठेवू नका असं वगैरे, पण मला तिथे पर्यायच नाही आहे. हां, मी कधीतरी इकडे वळून ठेवलं तरीही चालेल, हरकत नाही आहे, पण ते जागा खूप मोकळी जाते आणि ते व्यवस्थित दिसतही नाही. तर अशा पद्धतीने आहे. आता बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की मी देवाऱ्यात दिवा लावून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने माझा देवाऱ्यात दिवा होताच, त्यामुळे मी पूजा मांडली. आता मी व्यवस्थित छान दिसावं, व्यवस्थित आपल्या पूजेला पूर्ण संपूर्णता यावी म्हणून मी दिवा लावून घेतलेला आहे, म्हणजे समई लावून घेतलेली आहे. समई लावल्यानंतर उदबत्ती, धूप, दीप तुम्हाला करायचा आहे. या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर बघा आता इथे सगळ्या गोष्टी इथे मांडून झालेल्या आहेत. आपल्या गणपतीच्या स्थापनासाठी गणपतीचं स्थान आपण बनवलेलं आहे. त्याचबरोबर कृष्णाचं म्हणजे विष्णूंचं स्थान आहे, त्यांच्यासाठी विडे, 5 विडे आहे, 5 फळं आहे, कळस स्थापन केलेला आहे. आणि त्याचबरोबर आता इथे एक नारळ अजून एक आपण ठेवतो, जो नारळ प्रसाद म्हणून ठेवतो आपण. इथे 2 नारळ सत्यनारायणाच्या याला लागतात, तर ते 2 नारळ इथं असतात. एक नारळ म्हणजे तुमच्या कळसासाठी असतं आणि त्याचबरोबर एक नारळ असतं जे आपण देवासाठी ठेवतो. तशा पद्धतीने तुम्हाला ते तिथं ठेवायचं आहे. तुम्हाला ते पुढे दिसेलच, त्यामध्ये काहीच वाद नाही. आता त्यानंतर बघू शकता तुम्ही, मी इथे समय वगैरे लावून घेतली, तर माझी पूर्णतः ते तयारी झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला पूजा मांडायची आहे आणि पूजा मांडून झाली की मग स्वतःला हळदी कुंकू लावून तुम्हाला पूजेची तयारी करून झाली की पूजेची जी सुरुवात आहे ती करायची आहे. तर आता ह्या पद्धतीने तुमची पूजा पूर्णपणे मांडून घेतलेली आहे. फक्त खाली एक तामण घेणार आहोत अभिषेकासाठी, तांब्याभर पाणी तयार ठेवणार आहोत. पंचीपाळ, हळदी कुंकूचं पंचीपाळं, त्याचबरोबर तुळसपत्र, दुर्वा, बेल, फुलं सगळी बाजूला आपण ठेवणार आहोत. त्याचबरोबर पंचामृत आपल्याला लागणार आहे, पंचामृत एका ग्लासमध्ये ठेवणार आहोत, पाणी घेणार आहोत, पाळं घेणार आहोत आपल्याला अभिषेक करायला. या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्हाला करायच्या आहे. त्या पद्धतीने आपली ही इथं पूजा मांडून झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे मला नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्ही पण परत एकदा परत अशीच पूजा जर का केली तर मला नक्कीच ते सांगू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला कसं वाटलं का आणि आवडली की नाही माझी ही पूजा हे नक्कीच मला कळवा. भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पूजा मी कशी केली, काय काय केलं ते सुद्धा मी दाखवणार आहे. तर भेटू परत पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.